मराठेशाहीच्या उतरतीच्या काळात मराठ्यांचं राज्य आपल्या हिमतीने राखणाऱ्या संताजी धनाजी यांच्या जोडीने आणखी एका मराठा सरदाराचं नाव आपण जरूर घेतलं पाहिजे, ते म्हणजे सरदार नेमाजी शिंदे. सोलापूरच्या करमाळा तालुक्यात या नेमाजींचा जन्म झाला असावा. औरंगजेब महाराष्ट्रात ठाण मांडून बसलेला असताना सतराशे साली नेमाजी शिंदे यांनी कृष्णाजी सावंत यांच्या सोबत नर्मदा नदी ओलांडली आणि औरंगजेबाच्या माळवा आणि खानदेश या प्रांताचे लचके तोडले. औरंगजेबाला उत्तरेकडून मिळणारी रसद नेमाजी शिंदे सराईतपणे लुटून घेत असत. त्याचबरोबर कित्येक बादशाही खजिने देखील नेमाजींनी लुटले. महाराणी ताराबाईंच्या काळात त्यांच्याकडे खानदेशची सुभेदारी होती. तारा राणी विरुद्ध शाहू या संघर्षात नेमाजींनी शाहू महाराजांची बाजू घेतली आणि ती शेवटपर्यंत सांभाळली. अत्यंत समर्थपणे आणि अत्यंत कठीण काळात या महान वीराने मराठा सत्तेची सेवा केली आणि हे राज्य टिकवले. या महान वीराला आम्ही सलाम करतो.